धाराशिव जिल्ह्यामध्ये रामदास कदम आणि tanaji sawant हे दोन्ही शिवसेनेचे नेते आहेत, एक मंत्री आहेत तर एक माजी मंत्री आहेत. या दोघांच्या विधानामुळे महायुतीमध्ये बेबनाव निर्माण होण्याची चिन्ह निर्माण झालेली आहे. tanaji sawant यांचं ताजं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संदर्भातलं वक्तव्य आणि तुळजापूर या मतदारसंघावर रामदासभाई कदम यांनी केलेला दावा यामुळे एकीकडे राष्ट्रवादी तर दुसरीकडे भाजप नाराज झालेला आहे. यामुळे एक वेगळं चित्र धाराशिव जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये निर्माण झालेलं आहे. पण सबंध महायुतीच्या संदर्भात सुद्धा या नेत्यांचे बेभान वक्तव्य हे महायुतीमध्ये तणाव निर्माण करणार आहे. नमस्कार, मी Manoj Bhoyar, to the point या माझ्या मॅक्स Maharashtra च्या शो मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महायुतीतले मंत्री डॉक्टर tanaji sawant हे भूमपरांड्याचे आमदार आहेत. तिथला वाद हा सर्वश्रुत आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संदर्भात त्यांनी अत्यंत धक्कादायक वक्तव्य केलेलं आहे. कॅबिनेट मधून बाहेर पडल्यानंतर मला उलट्या येतात अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलंय आणि ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या संदर्भात आहे. या अजित पवार गटासोबत म्हणजे एकूणच राष्ट्रवादी सोबत आपलं कधीच पटू शकत नाही आणि म्हणून अर्चना पाटील ज्या राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी आहेत, ऐनवेळी राष्ट्रवादीनं त्यांना उमेदवारी दिली आणि त्या तिथे पराभूत झाल्या, पण त्यांच्यासाठीही मला काम करता आलं नाही. एकंदरीतच tanaji sawant यांच्या मनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबाबत अत्यंत वेगळी आणि टोकाची भूमिका आहे. पण मला कॅबिनेटमध्ये मांडीला मांडी लावून बसावं लागतं, पण कॅबिनेट मधून बाहेर पडल्यानंतर मात्र मला उलट्या येतात. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मंत्र्यासंदर्भात केलेलं त्यांचं वक्तव्य होतं आणि त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते उमेश पाटील म्हणाले की अशा पद्धतीचे वादग्रस्त वक्तव्य जर शिवसेना गटाचे मंत्री करत असतील तर महायुतीतून बाहेर पडलेले बरे. कारण याही अगोदर अजित पवार गटाबाबत लोकसभेच्या निकालानंतर जी वक्तव्य भाजपच्या नेत्यांनी केली, शिवसेना शिंदे गटानं केली, त्यावरून अगोदरच यापूर्वीच महायुतीमध्ये वाद निर्माण झाले होते आणि ते टोकाचे झाले होते. कारण महायुतीमध्ये जेव्हापासून अजित पवार गट सहभागी झाला तेव्हापासूनच ठिणगी पडायला सुरुवात झाली होती आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या जागा कमी झाल्या होत्या त्याचं खापर अजित पवार गटावर फोडलं गेलं होतं.
मुळात महाविकास आघाडीचं जेव्हा सरकार होतं त्यावेळी tanaji sawant यांना मंत्री केलं गेलं नव्हतं आणि हे शल्य सावंताच्या मनामध्ये आहे, कारण याला विरोध अजित पवार गटानं केला होता आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी tanaji sawant यांना मंत्री केलं नव्हतं. ही बाब tanaji sawant यांच्या मनामध्ये आहे. हा राग सावंतांच्या मनामध्ये आणि तो वेळोवेळी तो बाहेर पडतो. याचं दुसरं एक कारण म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अर्चना पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी दिली होती. राणा जगजितसिंह हे तुळजापूरचे भाजपचे आमदार आहेत, तेही पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते. पद्मसिंह पाटील हे तर शरद पवार यांच्या अत्यंत जवळचे विश्वासू होते आणि असं असून सुद्धा ते भाजपमध्ये सहभागी झाले, म्हणजे राणा जगजितसिंह. पण त्यांना सुद्धा मंत्री होता आलं नाही, त्यांची इच्छा खूप होती. महायुतीमध्ये राणा जगजितसिंह यांना सुद्धा मंत्री होता आलं नाही, कारण भाजपचे एकशे पाच आमदार असून सुद्धा अनेक नेत्यांना रांगेतच उभं राहावं लागलं होतं, कारण महायुतीतल्या तीन पक्षांना मंत्रिमंडळात सामावून घेताना त्यांच्या पक्षातल्या नेत्यांना त्यांना नाराज करावं लागलं होतं. सत्ता टिकवून ठेवण्यासाठी अजित पवारांना महायुतीत सहभागी करून घेतलं असलं तरी शिवसेनेच्या आणि भाजपच्या मनामध्ये त्याचा एक राग नेत्यांमध्ये वेळोवेळी तो दिसून आलेला आहे. या संदर्भामध्ये आणखी एक वादाची ठिणगी पडली आहे ती रामदासभाई कदम, तसं ते कोकणातले, मुंबईत राहतात, कोकणातले नेते शिवसेनेचे, आणि त्यांनी काय केलं तर त्यांनी थेट भाजपचा जो मतदारसंघ आहे तिथे विद्यमान भाजपचे आमदार आहेत राणा जगजितसिंह पाटील, त्या तुळजापूर मतदारसंघावर त्यांनी दावा ठोकला. ते म्हणाले की तुळजापूर हा मतदारसंघ शिवसेनेकडेच असावा अशी बाळासाहेब ठाकरे यांची फार पूर्वीपासूनची इच्छा होती, पण आता तो काळ लोटला. ऐन वेळी tanaji sawant यांचं वक्तव्य पुढे आल्यानंतर पुन्हा एकदा तिथे जाऊन रामदासभाई यांनी वक्तव्य करावं अशा प्रकारचं अशा प्रकारची भूमिका मांडावी आणि ती भूमिका मांडून भाजपला नाराज करावं, याचं नेमकं कारण काय? कारण उमरग्यामध्ये शिंदे गटाचे आमदार आहेत, तुळजापूरमध्ये भाजपचे आमदार आहेत, धाराशिवमध्ये ठाकरे गटाचे आमदार आहेत आणि परांडामध्ये शिंदे गटाचे म्हणजे डॉक्टर tanaji sawant हे आमदार आहेत. तीनही म्हणजे भाजप म्हणजे धाराशिव जिल्ह्यातल्या तीनही मतदार संघावर पंधरा ऑगस्ट रोजी tanaji sawant यांनी दावा ठोकला. या तीनही मतदार संघातून आम्हीच निवडणूक लढवणार असं त्यांनी म्हटलेलं आहे.
असं म्हणून त्यांनी आधीच भाजपला डिवचलेलं आहे. एकीकडे ते राष्ट्रवादीला डिवचतात, दुसरीकडे भाजपला डिवचतात. असं सगळं असताना रामदासभाई कदम यांनी या वादामध्ये आणखी ठिणगी टाकलेली आहे. त्यांनी तुळजापूर या भाजपच्याच मतदारसंघावर दावा ठोकलेला आहे. आपण जर Maharashtra मध्ये महायुतीतलं राजकारण पाहिलं तर अजित पवार हे इंदापूरवर आपला दावा आधीच ठोकतात, तिकडे कागलमध्ये मुश्रीफांचा दावा आधीच ठोकतात. महायुतीमध्ये किंवा महाविकास आघाडीमध्ये संजय राऊत सुद्धा बऱ्याच ठिकाणी अशाच असाच प्रकार करताना आपण पाहिलेला आहे. कुठल्याही युतीमध्ये आणि कुठल्याही आघाडीमध्ये आधी त्या मतदारसंघाच्या संदर्भामध्ये एकत्र बसून ज्येष्ठ नेते हे निर्णय घेतात आणि त्यानंतर तिथली उमेदवारी घोषित होते. तिथे युतीचा धर्म पाळला जातो, इथे महाविकास आघाडीलाही त्याच पद्धतीचा धर्म पाळावा लागतो. पण स्वतःच उमेदवारी घोषित करून त्याचा प्रचार करण्याचं काम हे अजित पवारांनी सुद्धा केलं. त्या अर्थानं रामदास कदम यांनी तुळजापूरवर दावा ठोकून भाजपला तुर्तास नाराज केलेला आहे आणि अशा प्रकारचं वक्तव्य करण्याची अजिबात गरज नव्हती, पण हे नेते बेभानपणे वक्तव्य करतात यावरून आपल्याला लक्षात येतं की महायुतीतला वारू हा भरकटलेला आहे. एकमेकांच्या मनामध्ये असलेला राग हा वेळोवेळी सामान्य लोकांसमोर, जनतेसमोर तो अत्यंत वेगवेगळ्या स्वरूपामध्ये बाहेर पडताना आपल्याला दिसतोय. रामदासभाई कदम यांनी भाजपला असं वक्तव्य करून अशी भूमिका घेऊन नाराज तर केलेला आहे, पण तिथे भाजपची संघटनात्मक ताकद, पक्षाची ताकद ते नाकारतात आहे असंही चित्र यावरून दिसत आहे. भाजपची तिथे आपली ताकद आहे, राणा जगजितसिंह तिथले आमदार आहेत तुळजापूरचे आणि बाकीही तिथली त्यांची संघटनात्मक ताकद ही चांगली असताना सुद्धा अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी करून महायुतीमध्ये तणाव निर्माण होईल अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. ही भूमिका किती बरोबर किती चूक हे महायुतीच्याच नेत्यांना ठरवायचं आहे, पण विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी अशा प्रकारची वक्तव्य करून महायुतीतल्या ज्येष्ठ नेत्यांची ते पंचायत करतात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संदर्भामध्ये जर बोलायचं झालं तर tanaji sawant यांच्या तक्रारीचा पाढा हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे वाचला गेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांची सुद्धा इच्छा आहे की tanaji sawant यांना समज देण्यात यावी, जेणेकरून ते अशा प्रकारची वक्तव्य करणार नाही. कॅबिनेटमध्ये एकत्र बसत असताना, राज्याच्या संदर्भामध्ये एकत्र निर्णय घेत असताना अशा प्रकारचं अत्यंत न पटणारं वक्तव्य tanaji sawant करतात की कॅबिनेटमधून बाहेर पडल्यानंतर मला उलट्या येतात. एवढी शिसारी tanaji sawant यांना येत असेल तर ते कॅबिनेटमध्ये एकत्र बसून सामंजस्यानं जनतेच्या हिताचे निर्णय कसे घेत असतील यावरही प्रश्नचिन्ह उमटलाय आणि ते tanaji sawant यांनी उमटवलेलं आहे, ते कोणी माध्यमांनी किंवा कुठल्याही नेत्यांनी किंवा विरोधी पक्षाच्या नेत्यांनी हे प्रश्न चिन्ह उमटवलेलं नाही, ही आपण बाब लक्षात घ्यायला पाहिजे. एकीकडे सावंत असं वागत असताना दुसरीकडे रामदासभाई कदम मुंबई गोवा महामार्गावर जी काही रस्त्यांची चाळण जागोजागी झाली आहे, या महामार्गाची दुरवस्था झालेली आहे, असं असताना ते रवींद्र चव्हाण जे मंत्री आहेत सार्वजनिक बांधकाम खात्याचे त्यांना अंगावर घेत आहेत. रामदास कदम यांनी रवींद्र चव्हाण यांना सुद्धा डिवचलं होतं आणि त्यानंतर त्यांनी सुद्धा अशा पद्धतीचा शब्द रामदास कदम यांच्या बाबत वापरला होता, तो म्हणजे त्यांना थोबाडीत मारलं पाहिजे. वाक्य कुठलं वापरावं, शब्द कुठला वाप-, शब्द कुठला वापरावा, त्यात काही संयतपणा संयमीपणा असला पाहिजे. आपली टीका, आपला विरोध व्यक्त करताना सुद्धा आपण कशा पद्धतीचं वक्तव्य महायुतीच्या धर्माला जागून केलं पाहिजे याचं भान या नेत्यांना राहिलं नाही. उभ्या Maharashtra नं मुंबई आणि गोवा महामार्गाच्या संदर्भामध्ये रामदास कदम आणि रवींद्र चव्हाण यांच्यातला वाद पाहिला होता आणि तो इतक्या टोकाला पोहोचला होता की तो दूर करण्यासाठी, तो शमवण्यासाठी महायुतीच्या मोठ्या नेत्यांना म्हणजे देवेंद्र फडणवीस असेल, एकनाथ शिंदे असेल आणि अजित पवार यांना असेल, तो वाद शमवण्यासाठी मोठेच कष्ट त्यांना उचलावे लागले होते. हे सगळं झालं असताना त्यांनी आता तुळजापूरमध्ये जाऊन भाजपला अंगावर घेण्याचा प्रयत्न केलाय. यावरून महायुतीच्या नेत्यांमध्ये वाद किती टोकाला पोहोचलाय, कसा बेबनाव निर्माण झालेला आहे आणि हे वाद निर्माण होत असताना या नेत्यांना वेळीच आवर का घातला जात नाही हा सामान्य नागरिकांच्या, लोकांच्या मनात निर्माण झालेला प्रश्न आहे. आपण जर पाहिलं तर एखाद्या ठिकाणी योग्य वेळी योग्य पाऊल जर उचलायचं असेल आणि नीट कार्यक्रम करायचा असेल तर मुरब्बी आणि मुसद्दी त्याला राजकारणी लागतो. उदाहरणार्थ कागलमध्ये म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कागलमध्ये समरजीत घाटगे यांना तिथे उमेदवारी मिळू शकत नाही, याचं कारण की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तिथले आमदार आहेत, मंत्री आहेत हसन मुश्रीफ, आणि त्यामुळे जयंत पाटील या सगळ्या वादावर बोलताना म्हणाले की टप्प्यात सावज आला की आम्ही नीट कार्यक्रम करतो.
पण त्या अगोदर त्यांनी मात्र कुठला वाद निर्माण होईल अशा प्रकारचं वक्तव्य केलं नाही. म्हणून म्हणालो की मुत्सद्दी आणि मुरब्बी राजकारणी जे असतात ते नीट संयमीपणे संयतपणे आपली भूमिका मांडतात, एक एक पाऊल पुढे टाकतात आणि त्यांनी बरोबर विधानसभा निवडणुकीच्या आधी भाजप नेते समरजीत घाटगे यांना आपल्या पक्षात ओढले आणि ते तुतारीवर तिथे निवडणूक लढतील आणि तेही राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या हसन मुश्रीफ यांच्या विरोधामध्ये. पण आपले वाद, आपले मतभेद हे एका चौकटीत राहून सोडवण्याऐवजी tanaji sawant, रामदास कदम यांनी बेताल वक्तव्य केली आहे. निश्चितपणे यावर त्यांना प्रत्युत्तर सुद्धा मिळणार आहे. tanaji sawant यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मंत्र्यांच्या बाबतीत जे काही त्यांनी वक्तव्य केलं, विधान केलं, त्याला उत्तर सुद्धा अजित पवार गटाचे प्रवक्ते उन्मेष पाटील यांनी दिलेलं आहे. त्यांनी थेट भूमिका कुठली मांडली? ते म्हणाले की असं जर असेल तर महायुतीतून बाहेर पडायला पाहिजे किंवा महायुतीतून बाहेर पडणं बरं. या अगोदर सुद्धा लोकसभेच्या निकालावरून या तिन्ही पक्षांतल्या नेत्यांमध्ये चांगलेच आणि मोठे वाद झाले होते, ज्याची चर्चा माध्यमांमध्ये आणि Maharashtra त सुद्धा झाली होती. पण त्यानंतर मात्र अजित पवार यांनी Maharashtra त जनसन्मान यात्रेला सुरुवात केली, गुलाबी जॅकेटही अंगावर परिधान केलं, पडद्यामागे बॅकड्रॉपला सुद्धा गुलाबी रंग आपल्याला पाहायला मिळाला आणि अत्यंत उत्साहानं आणि जोमानं त्यांनी प्रचाराला सुरुवात केलेली आहे. पण ते सगळं करत असताना ज्या ठिकाणी त्यांचा आमदार असेल किंवा ज्या ठिकाणी त्यांना असं वाटत असेल की हे तिकीट केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळायला पाहिजे, त्याचा मात्र ते उच्चारही करतात, आपली भूमिका मांडून मोकळी होतात. पण त्यांच्या भूमिकेमुळे महायुतीमध्ये जागा वाटप निश्चित झालं नसताना बाकी इतर पक्षाचे नेते मात्र नाराज होऊन जातात. महायुतीमध्ये हे किती काळ आणि कसं चालणार याबाबत आता खरंच प्रश्न निर्माण झाला आहे. नेत्यांना आवर घालण्यासाठी इतर वरच्या फळीतले नेते हे काही भूमिका घेणार आहे का हेही कळायला मार्ग नाही. कारण टोकाला जेव्हा वाद निर्माण होतात आणि त्याची राज्यभर चर्चा होते आणि माध्यमात चर्चा होते, त्याच वेळी नेते त्याची दखल घेतात असं साधारणतः महायुतीमध्ये दिसलेलं आहे. त्या तुलनेत महाविकास आघाडीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीतही फारसे वाद दिसले नाही, पण या विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीमध्ये सुद्धा कुठे ना कुठे वादाला सुरुवात झाली आहे. ते खूप मोठ्या स्वरूपाचे नसेल आणि खूप मोठ्या मोठ्या नेत्यांमध्ये ते वाद नसले तरी तिथे सुद्धा वाद निर्माण झालेला आहे, वादाला सुरुवात झालेली आहे, पण तिथे शरद पवार यांच्यासारखे अत्यंत कसलेले नेते आहेत, महाविकास आघाडीचे तारणहार आहे असं म्हटलं जातं आणि म्हणून शरद पवार कुठलेही वाद टोकाला जातील आणि नेते आपसात भिडतील आणि त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये बेबनाव निर्माण होईल अशा प्रकारची कुठलीही परिस्थिती निर्माण होणार नाही याची ते काळजी घेतात, तशा सूचनाही देतात. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा आणि तुम्ही Max Maharashtra हे आमचं डिजिटल चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि या चॅनलचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आपण बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा प्रेक्षकांचे खूप खूप धन्यवाद.